आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे खऱ्या अर्थाने आमचे सहकारी मित्र ज्यांनी या नगर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महापौरपदाच्या कालखंडामध्ये काम केलं त्या संभाजीराजांचा वाढदिवस आणि म्हणजे किती योगायोग म्हणता येईल म्हणजे छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून समाजात काम करीत असताना अशा एका आमच्या मावळ्याचासुद्धा वाढदिवस आहे त्यामुळं आज पहिला मान मीडियासमोर बाईट देण्याचा आमच्या संभाजीराजांला आहे परंतु लोकसभेच्या अनुषंगाने तुमच्या गाठण्यामध्ये चर्चा हे जाणीवपूर्वक घडलं असतं तर तुमचं काय म्हणणं आहे आता बऱ्याच गोष्टी मलाच माहीत नसतात प कालपर्वाची बातमा बातमी मला बऱ्याच जणांचे फोन आले तुम्ही राजीनामा द्यायला चालले काय मिळलं मी, मी मतदारसंघात फिरतो आहे तर अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या पसरवल्या जात आहे काही पेपरला तर असं छापलं गेलं की उमेदवार दुसरं आहे कोणी असं वेगवेगळ्या संदर्भ जोडले जातात तो पाहू आता वेळ काल लवकरच सांगन लोकसभे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुमच नगर दक्षिणमधून लोकसभेसाठी माझ तर काय अजून पवार साहेबांशी आणि महाविकास आघाडीच्या नेते मंडळींशी तर काय माझं बोलणं आहे तुम्ही मला कल्पना दिल्यानंतर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलून संपर्क शेवट नेतृत्वाने एखादा निर्णय घेतला तो पाळावा लागतो साहेब आज तुम्ही ठाकरे गटांनी जे शिवजयंती आयोजित केली आहे त्याच्यात आहे अहो गट म्हणजे तुम्ही पाहिलं असं माझ्या हातात शिवबंधन अहो हे आमचे सगळे सगळे सहकारी आमचे राजकीय सुरुवात आमचे भगवानराव कुलसौंदर म्हणून आमचे बाळासाहेब इथं आमचे अभिषेक भाई आहे सगळे आम्ही आम्ही एका परिवारातले माणसं आहे आमचा एक परिवार आहे अखंडितपणे आमचा नगर शहरामधला परिवार आहे पण प्रश्न असा आहे की तुम्ही अहो काय छत्रपती शिवरायांच्या जयंतीला विरोधी गटबिट असतो काय साहेब छत्रपती शिवराय आपली अस्मिता आहे ना महाराष्ट्राची अस्मिता आहे तर छत्रपती शिवरायांक्याच्या जयंतीला कोणी राजकीय भावनेने पाहत असेल तर ते चुकीच आहे परंतु तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहात पूर्वी जर शिवसैनिक आहात यावेळेस कोणत्या शिवसैनिकांसोबत तुम्ही राहणार आहात आडाचे शिवसैनिक तर आम्ही सगळेच चरणार आडाचे शिवसैनिक तर सगळे न राहत म्हणजे या जिल्ह्याचा तुम्ही अभ्यास केला ना जिल्ह्यातले नव्वद टक्के वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात राहणारे लोक सगळे शिवसेनेचे मी तर कधी कधी विनोदानी म्हणत असतो शिवसेना एक फॅक्टरी कार्यकर्ता तयार करायचे आणि ते कार्यकर्ता शेवटचा प्रश्न या लोकसभेला लंके उभे राहणार का नाही छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून द्या आणि योग्य निर्णय आणि योग्य उमेदवार आपल्याला दिसेल आणि त्या उमेदवाराच्या हातात वेट अँड वॉच उतर त्याबरोबर तुम्हाला चिन्ह दिसतील वेट अँड वॉच चिन्ह आहेत ते सगळे दिसतील